गिरनारचे रहस्य. एकेकाळी सौराष्ट्रात गिरनारजवळ मोहन नावाचा एक गरीब मुलगा राहत होता. तो जिथे राहत होता ती जागा डोंगरांनी भरलेली होती. लोक म्हणाले की त्या पर्वतामध्ये खूप विचित्र गोष्टी दिसतात. म्हणूनच मोहन रोज त्या डोंगराजवळ जायचा. बरेच दिवस असेच भटकल्यावर एका ठिकाणी त्याला गुहा दिसली. त्यावर दरवाजासारखा खडक होता. मोहन तिथेच उभा राहिला, विचार करत, आत कसं जायचं? इतक्यात कोणीतरी येण्याचा आवाज आला. मोहन एका जागी लपून बसला आणि कोण कुठे गेले ते पाहू लागला. काही वेळाने एक म्हातारा तिथे आला आणि दरवाजासमोर उभा राहून म्हणाला, रघु आलाय, दार उघड. रघु आला, दार उघड. रघु आलाय, दार उघड. तेवढ्यात दार उघडले आणि म्हातारा आत आला आणि काही वेळाने तो पुन्हा बाहेर आला आणि म्हणाला, रघु गेला, दार बंद कर. रघु निघून गेला, दार बंद कर. रघु गेला, दार बंद कर. दार बंद झालं आणि म्हातारा निघून गेला. म्हातारा नजरेआड होताच मोहन पटकन दाराजवळ पोहोचला आणि म्हणाला, मोहन आलाय, दार उघड. पण दरवाजा उघडला नाही. मग त्याला आठवलं की म्हातारा तीनदा बोलला होता. तो आणखीन दोनदा बोलला. बस, लगेच दरवाजे उघडले. मोहन आनंदाने आत शिरला. ती खूप मोठी गुहा होती. ती नळीसारखा गोल दिसत होती. आजूबाजूला खडक दिसत होते. गुहेच्या भिंतीला लागून सहा ढिगारे होते आणि मधोमध एक ढिगारा होता. तिथे पोचताच मोहनला एक संगमरवरी दगड दिसला.
मोहनने त्यावर पाऊल टाकताच तो घसरला आणि खाली पडला आणि त्याच्या पायाचा दगडाला स्पर्श होताच तो ढिगारा जोमाने फिरू लागला. काही वेळातच तो ढिगारा जमिनीत गेला आणि त्या जागी मोठा खड्डा झाला. आता मोहनच्या मनातली उत्सुकता आणखीनच वाढली, कारण त्या छिद्रात उतरण्यासाठी पायऱ्या होत्या. मोहन पटकन त्या पायऱ्या उतरला. खाली उतरताना त्याला एक मोठा दरवाजा आणि त्याला जोडलेले लाकडी दरवाजे दिसले. या दारातही मोहनने मंत्र तीनदा पाठ केला. मग दरवाजे उघडले आणि त्याला त्याचा मार्ग सापडला. दार उघडताच त्याला खूप तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशात विविध प्रकारचे किरण होते. प्रत्येक किरण एका रंगाचा होता. जेव्हा जेव्हा किरणे जमिनीवर पडतात तेव्हा रंग बदलतात आणि दिसायला खूप आनंददायी होतात. या रंगीबेरंगी किरणांकडे मनसोक्त पाहिल्यानंतर मोहनने चार पावले पुढे टाकली आणि दुसरा दरवाजा दिसला. त्याला जोडलेल्या दरवाजावर विविध प्रकारच्या घुंगुरांचे नक्षीकाम केले होते. मोहनने तीन वेळा दरवाजा उघडण्यास सांगितले असता दरवाजा उघडला. आत गेल्यावर त्याला एक सुंदर बाग दिसली. त्यात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली होती. विविध प्रकारची फुले बहरली होती आणि विविध प्रकारचे प्राणी, पक्षी मुक्तपणे विहार करत होते. त्या बागेच्या मधोमध एक उंबराचे झाड होते आणि त्याखाली श्री श्री दत्तात्रयांचे स्थान होते. हे सर्व पाहून मोहनला तिथून परतावेसे वाटले नाही. पण एकीकडे त्याला भूक लागली होती, दुसरीकडे कोणीतरी येऊन पकडले अशी भीतीही व्यक्त होत होती. म्हणून मंत्र काळजीपूर्वक पाठ करून मोहन बाहेर आला. तिन्ही दरवाजे बंद करून घराकडे परतला.
घरी परतल्यानंतर मोहनने जाऊन आजीला पाहिलेल्या सर्व विचित्र गोष्टी सांगितल्या. आजीने मोहनवर खूप प्रेम होते, कारण तेच त्याचे सर्वस्व होते. मोहनला ते प्रत्येक गोष्टीत मदत करायची. सर्व काही ऐकून आजीनी लगेच ओळखले की आपण हिमालयात असलेल्या समर्थ रघुवीरांच्या श्री दत्तात्रयांच्या ठिकाणी आलो आहोत आणि त्यांचे दर्शन अत्यंत दुर्मिळ आहे. गिरनारच्या त्या गुप्त गुहेतून तिथे जाण्यासाठी बोगदे बांधलेले आहेत आणि तिथे फक्त पुण्यवानच प्रवेश करू शकतात. हे सर्व ऐकून आजीने प्रेमाने विचारले, मोहन बेटा, तू मला ते चमत्कार दाखवशील ना? आजीने त्याच्याकडून कधीच काही मागितले नाही. त्यामुळेच मोहनला त्या तिचे बोलणे टाळता आले नाही. दुसऱ्या दिवशी तो तिला सोबत घेऊन गेला. त्याने आजीला आधीच सांगितले होते की ही गुहा बघायला भीतीदायक वाटेल, पण त्याला घाबरू नकोस. मंत्रोच्चार करून त्यांनी दरवाजे उघडले. आतमध्ये ढिगारा वगैरे पाहून आधी म्हातारी घाबरली, पण मोहनने तिला धीर दिला. रंगीबेरंगी किरणे पाहून त्याचे डोळे विस्फारले. पण तो जेव्हा तो बागेत गेला आणि त्याने झाडे, फळे आणि फुले पाहिली, तेव्हा त्याच्या आश्चर्याची सीमा राहिली नाही. गुलवृक्षाखाली श्री दत्तात्रयांचे स्थान पाहून आजी थक्क झाली. सर्व काही दाखवल्यानंतर मोहनने परतण्याचा विचार केला. मात्र चार पावले चालल्यानंतर तो मागे वळला असता आजी गायब असल्याचे दिसले. मोहनने संपूर्ण गुहा शोधली, जोरात हाक मारली, पण कुठेही आवाज नव्हता. त्यानंतर तो घाबरला आणि घराकडे धावला.
त्याला वाटले, कदाचित ती माझ्याआधी घरी पोहोचली असेल. पण आजी तिथेही नव्हती. मग तो पुन्हा गुहेकडे धावला आणि वेड्यासारखा इकडे तिकडे भटकू लागला. मनात काहीच न आल्याने त्याने जाऊन मंत्रपठण केले आणि दार उघडण्याचा प्रयत्नही केला. मात्र यावेळी दरवाजा उघडला नाही. आता मोहनला खूप भीती वाटू लागली. दरम्यान पाय याच दरम्यान पहिल्याच दिवशी वृद्ध ऋषी समर्थ रघुवीरांचे दर्शन झाले. तो त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. तो म्हणाला, मूर्ख मुलगा, आता तुम्हाला तुमची आजी सापडणार नाही. तू या गुहेत गुपचूप प्रवेश केला होतास. इतर कोणीही अशा प्रकारे प्रवेश करू नये म्हणून मी तुझ्या आजीला पहारा देण्याची जबाबदारी सोपवली आहे. तुम्ही श्री दत्तात्रयांचे परमभक्त आहात. आता का आता का जात नाही? तो खडसावत म्हणाला. मोहन विनवणी करीत म्हणाला, समर्थ रघुवीर, मी माझ्या आजीशिवाय क्षणभरही राहू शकत नाही. ती पण माझ्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून कृपया तिला सोडून द्या. गुन्हा माझा आहे. मला हवी ती शिक्षा द्या. यावेळी तिला कसे तरी माफ करा. तुमच्या परवानगीशिवाय आम्ही या गुहेत यापुढे पाऊल ठेवणार नाही. यावर समर्थ रघुवीरांना दया आली आणि म्हणाले, मुलगा, मी तिला सोडू शकत नाही. पण तुम्ही खूप विनवणी करत आहात म्हणून वर्षातून एकदा तिला भेटायला या. मी परवानगी देतो. माझ्या या म्हणण्यावर तुमचा विश्वास आहे? ती तुमच्याबद्दल अजिबात विचार करत नाही. वृद्ध स्त्री खूप आनंदी आहे, कारण मी तिला सांगितले आहे की तू राजाचा जावई होशील. हे ऐकताच ती एकदम निवांत झाली.
त्याचे बोलणे ऐकून मोहनने आश्चर्याने विचारले, समर्थ रघुवीर, तू माझी चेष्टा का करत आहेस? मी खूप गरीब आहे. मी राजाचा जावई कसा होणार? मुलगा, माझे शब्द कधीच खोटे नसतात. कशाचीही काळजी करू नकोस. आधी इथून निघून जा. मोहन घरी परतला आणि कसातरी दिवस काढू लागला. तो दरवर्षी एकदा आजीला भेटायला जात असे. अशातच त्याच्या आयुष्यातील सोळा वर्ष निघून गेली आणि तो तरुण झाला. मोहनच्या शेजारी एक गरीब कुटुंब राहत होते. जंगलातून लाकूड गोळा करून ते विकून तो आपला उदरनिर्वाह करत असे. त्या गरीब लोकांना मूलबाळ नव्हते. एके दिवशी लाकूडतोड करण्यास लाकूडतोड करण्यासाठी जंगलात गेला असता त्याला झुडपात एक मुलाच्या रडण्याचा आवाज आला. त्याने जाऊन पाहिले तर त्याला एक अतिशय सुंदर मुलगी दिसली. त्याला देवाने दिलेले देणगी समजून त्याने मुलीला घरी आणले आणि तिचे संगोपन करू लागले. हळूहळू मुलगी मोठी झाल्यावर तिचे लग्न मोहनशी केले. लग्न झाले कारण मोहनही शेजारीच राहत होता. त्याची खूप स्तुती करायची. मोहनचा त्याच्या पत्नीसोबत आनंदाचा दिवस घालवीत होता. एके दिवशी एक जोडपे त्याच्या घरी पाहुणे म्हणून आले. मोहनने त्याला सीटवर बसवले आणि मोहनच्या बायकोने प्यायला आतून पाणी आणले. उंबरठ्यावर पाऊल ठेवताच पाहुण्यांची बायको त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहू लागली. जवळ येऊन त्याने अधिक बारकाईने पाहिले. का माहीत नाही, मोहनच्या बायकोचेही मन त्यांच्याकडे ओढलं होतं. दोघांच्याही मनात एक प्रकारची अज्ञात अशांतता निर्माण झाली होती. अचानक नवीन आलेल्या महिलेने मोहनच्या बायकोला मिठी मारली आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. तेव्हा मोहनच्या पत्नीला खूप आश्चर्य वाटले. हे पाहून पाहुण्यांनीही मोहनच्या पत्नीला डोक्याला हात लावला. मग त्याला तिच्या केस केसांच्या मध्यभागी एक चामखीळ दिसली, जी सहज दिसत नव्हती. ती तीळ त्यांच्या हरवलेल्या मुलाची जन्मखूण होती. दोघेही माझी मुलगी, माझी मुलगी असे म्हणत तो मोठ्या आनंदाने त्या मुलीकडे पाहू लागला. त्याचे अश्रू बाहेर आले. मोहनला सुरुवातीला हे सर्व समजले नाही. इतक्यात अनेक दरबारी व नोकर तिथे आले. मग त्या जोडप्याने मोहनच्या बायकोला सगळ्यांना दाखवले आणि म्हणाले, आमची मुलगी सापडली आहे. आता आमचे सर्व संकट दूर झाले आहे. हे ऐकून सर्वांनी आनंद व्यक्त केला. तेव्हा मोहनला समजले की ते दोघेही राजा आणि राणी आहेत आणि त्यांची पत्नी त्यांची मुलगी आहे. बेटा, आमची लाडकी मुलगी बारा वर्षांपूर्वी हरवली होती. एकटीच असल्यामुळे आम्ही तिच्यावर खूप प्रेमाने लाड केले आणि तिला भरपूर दागिने घालायला लावले. कोणीतरी चोर किंवा दरोडेखोर ते येऊन घेऊन गेले. त्यांनी दागिने हिसकावून जंगलात सोडले असावेत. त्या दिवसापासून आम्ही त्यांचा शोध घेत होतो. आज आमच्या श्रमाला यश आले. आमचे नशीब खरेच चांगले आहे. खरंच माझं भाग्य आहे, मोहन आनंदाने म्हणाला.
त्याच दिवशी मोहनला आजीला भेटायला जायचे होते. म्हणून त्याने आपल्या पत्नी, राजा, राणी आणि दरबारींना आपल्याबरोबर नेले आणि त्यांना गुहेचे चमत्कार दाखवले. आजीने मोहनला आणि त्याच्या पत्नीला आशीर्वाद दिला. मोहन समर्थ रघुवीर दादांना नमस्कार करून म्हणाले, तुझ्या बोलण्यावर आधी माझा विश्वासच बसत नाही, पण ते खरे ठरले. त्यानंतर समर्थ रघुवीरांनी हसत हसत नवीन जोडप्याला आशीर्वाद दिले. शेवटी सगळे आनंदाने राजवाड्यात परतले.